नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना छत्तीसावी सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी येथे कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची छत्तीसावी वार्षिक सभा उत्साहात पार पडली. यावेळी ज्येष्ठ संचालक व माजी मंत्री प्रकाशराव आवाडे म्हणाले की चालू गळीत हंगामात ऊस उत्पादकांना एक रकमी एम आर पी देणार असल्याचे त्यांनी सांगितले. कारखान्याच्या कामगारांच्या पगारात दहा टक्के वाढ करण्यात येणार असून ही मागणी साखर कारखाना कमिटीमध्ये मंजूर झाली आहे. संबंधित शासकीय आदेश मिळताच त्वरित याची अंमलबजावणी करण्यात येईल. जवाहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे प्रास्ताविकामध्ये बोलताना म्हणाले की साखर कारखाना नेहमी शेतकरी, सभासद व कामगारांच्या हिताचा विचार करत आला आहे. त्यामुळे सभासदांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्यामुळे आमची जबाबदारी आणखीन वाढली आहे. मी उद्योगमंत्री असताना पंचतारांकित एम I D सीसाठी मंजुरी दिली, ज्यामुळे अनेक बेरोजगारांना काम मिळाले. यावेळी कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी अहवाल सालात दिवंगत झालेले सभासद, अन्य क्षेत्रातील दिवंगतांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर वाचन व नोटीस वाचन, विषयनिहाय कामकाजाचे वाचन करून सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे व आभार व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले यांनी मानले. यावेळी आमदार राहुल आवाडे, कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, कारखान्याचे माजी चेअरमन उत्तम आवाडे, वैशाली आवाडे, मौसमी आवाडे, सूरज बेडगे, महेश पाटील, मंगलराव माळगे, अण्णासो भोजे, अण्णासो शेंडुरे, शिवराज नाईक, आजी माजी संचालक तसेच मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.